धाकटी होय. त्यावेळी मालवणीतला गाणं झाला, आता कोकणीतला गाणं म्हणत हव्या. तासवा म्हणता आमचा रावांचा दीपा आणि त्याका साथ करतात परत नेन्यांचो वसंता. पण तुमका हे सांगतोय की असा तुम्ही वाचला होतास की नाही, सिंधुदुर्ग जिल्हो शंभर टक्के साक्षर झालो. मी पण सिंधुदुर्गातलो, आमका अभिमान असा. पण एकदा काय झालं, मी गावाकडे गेलो होतो तर शाळा, आमच्या गावची शाळा छोटी हो, एक ते चौथी पर्यंतची शाळा. ही शाळा तपासून इन्स्पेक्टर येतं, ते खंयसून येतं, रत्नागिरीसून नाहीतर कोल्हापुरातसून. आता आमच्या छोट्या गावामध्ये लॉजिंग बोर्डिंग काय नाही, तेवढी इन्स्पेक्टर येलो की रवाक आमच्या घरातच असतात तो, कारण दिवसात एकच गाडी जाता कोल्हापुरात ते रत्नागिरी. तो येऊचो आमच्याकडे रवायचो, तसो एक दिवशी तो येलो आणि दुसऱ्या दिवशी त्या इन्स्पेक्टरा घेऊन मी शाळेत गेले. लहान गावाची आमच्या वाडीतली शाळा चौथीपर्यंतची. ते इन्स्पेक्टरा घेऊन मी शाळेत गेलोय. आता शाळेत गेल्यावर इन्स्पेक्टर पोराची तपासणी करतात, सगळे कागदपत्र तपासतात. तर इन्स्पेक्टरान काय केले, वर्गात नकाशा लावलेलो होतो भारताचो. एका मुलाक बोलावल्यान इन्स्पेक्टर आणि सांगल्यान, बाळा ह्याच्यामध्ये मला अरबी समुद्र दाखव. पोरगो इलो, मास्तरान हातातली छडी दिल्यान, तो नकाशावर पोरगो शोधता, त्याका काय अरबी समुद्र दाखवता येलो नाही. तो इन्स्पेक्टर नाराज झालो. मी दुसऱ्या पोराक बोलावल्यान, बाळा तू दाखव. त्यांनी पण प्रयत्न केले आणि त्या दुसऱ्या मुलाक पण दाखवता येला नाही. मी तिसऱ्याक बोलावल्यान, चौथ्याक बोलावल्यान, पाचव्याक बोलावल्यान, खंयच्याय पोराक अरबी समुद्र काय नकाशा दाखवूक येना. मग इन्स्पेक्टर जरा नाराज झालो. इन्स्पेक्टर म्हणालो इन्स्पेक्टर म्हणालो तेका मास्तरांका, मास्तर राहून दे आता, तुम्हीच दाखवा. मग मास्तरांनी हातात छडी घेतल्यानी नकाशाकडे गेले आणि मास्तर अरबी समुद्र ह्या सगळा मी बघित होतोय, मी गेलो होते ते बसलो होते. मास्तरांनी छडी हातात घेतल्यानी आणि नकाशा शोधित होते अरबी समुद्र. खंय शोधित होते? उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, थंय शोधतात अरबी समुद्र किती. ह्या घडलेला मी डोळ्यात बघलेला. तर माका सांगा, अरबी समुद्र नाही दाखवत आहेत, गेलो माझा उजवीकडे बंगालचो उपसागर जरी दाखवला नसलो तरी नगाक नग अरबी समुद्र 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 तासवा नाही, मध्य प्रदेश उत्तर प्रदेशात शोधतात. मग ते खरोखर डोक्यात हात लावल्यानी त्या इन्स्पेक्टरांनी, मास्तर शेरेबुक घेऊन या इकडे. रिमार्क असतं ते शेरो लिहिल्यानी इन्स्पेक्टरांनी काहीतरी सही केल्यानी. ते का मी माझ्या घरी इले, रात्री रवले, कारण गाडी नव्हती जाऊ. रात्री रवले, जेवता जेवता मी त्या इन्स्पेक्टरांना विचारलंय, म्हणता प्रगती शाळेचे काही व्यवस्थित नाही दिसत, तुम्ही काय शेरो काय लिहिला शेरेबुकामध्ये? माका उत्सुकता होती काय लिहिणार. इन्स्पेक्टर माका म्हणाले, मी शेरो लिहिलंय, शाळेची प्रगती समाधानकारक आहे.
मी त्याका म्हटलं, असा कसा प्रगती काय नाही, तुम्ही असं कसा लिहिला? ते माका म्हणतात कसे, अरे मी जर खरा लिहिलं तर सरकार शाळा बंद करून टाकेत ना, मग ती पोरा खायच्या दुसऱ्या गावात कशी जाणार एवढं लांब, आणि त्या मास्तराच्या नोकरीचा काय, त्याच्या पोटात मी कशा पाय हाडू, म्हणून लिहून टाकलंय प्रगती समाधानकारक. मी इन्स्पेक्टराक मी म्हटलं, तुमचा म्हणणं बरोबर आहे, पण म्हटलं ह्या पोरांचं शिक्षण तर होणार नाही अशाने ना, मग पुढे त्या पोरांचं काय होणार? इन्स्पेक्टर म्हणाले, पुढे काय होणार? जाती राजकारणात. कारण धकडे क्वालिफिकेशन नको, ह्याच क्वालिफिकेशन असतात. शेवटी म्हणाले देश चालू तरी कोण नाही कोण होया ना. त्यामुळे शाहीर साबळ्यांनी एकदा नशीब फुटतं सांजून घ्या म्हणून कॅसेट होते, त्याच्यात छान गाणं याच्यावर केल्याने होता. शाहीर साबळे म्हणतात, अशी झाली तर राही शिक्षण नाही देशात रे. अरे वस्तुस्थिती असता. त्यामुळे शंभर टक्के साक्षर ठीक आहे. मी एका इन्स्पेक्टराक विचारलंय शंभर टक्के साक्षर म्हणजे काय, तर त्यांनी मला व्याख्या सांगल्या. तो म्हणाला वय वर्ष पंधरा ते वय वर्ष पंचेचाळीस या वयोगटामधल्या ज्या व्यक्तीला स्वतःचं नाव लिहिता येतं त्याला साक्षर म्हणायचं. एवढी जर व्याख्या मी म्हटलं, माझ्या शेजारी तुमका पन्नास माणसं देखवत आहेत, त्यांका नाव नाही, एक अक्षरशः लिहिता येत नाही, मग हे कसं शंभर? म्हणतं काय आहे, दिल्लीचा आदेश येतात राज्यात, राज्यात आदेश देतात जिल्ह्यात, जिल्ह्यात आदेश देतात तालुक्यात, तालुक्यात आदेश देतात गावामध्ये, मग थंयचो कोण कोण बघता लिहून देत, पंधरापैकी पंधरा साक्षर असा असं म्हणून तर म्हणतात की शिक्षण नाही देशात रे. असो, तर त्या गाणं आपण ऐकूया आमच्या नेन्यांचो वसंता आणि रावांची दीपा, कोकणी गाणं माझे राणी माझे मोग.
माझे राणी माझे मोगा, तुझे डोळ्याचो ताठा.
माझे राजा माझे मोगा, तुझ्या डोळ्यान जोडताना.
फुला फुलांक कुशीत आयलो, फुला फुलांक कुशीत आयलो, तुझे माझे प्रीतीचो गाव. माझे राणी माझे मोगा, तुझे डोळ्याचो ताठा.
काळ्या काळ्या डोळ्यान तुझ्या, काळ्या काळ्या डोळ्यान तुझ्या, माझ्या वाटा वाटा मेळटात म्हाका.
तुझ्या छातीर ठेवता म्हाका फुलां भाशेन भाशेन हलकी दुकां, तुझे पांयान रुत्ता काटा माझे काळजार उरता घाव. फुलां फुलां पोशीत आयलो, फुलां फुलां पोशीत आयलो, तुझे माझे प्रितीचो गाव.
माझे राणी माझे मोगा, तुझे डोळ्याचो ताठा.
माझे राजा माझे मोगा, तुझे नावाक जोडताना.
गोऱ्या गोऱ्या रंगान तुझ्या, गोऱ्या गोऱ्या रंगान तुझ्या, माझ्या डोळ्यान डोळ्यांचा न्याराती.
तुझ्या ओठा सपना माझी, माझे गाणे गाणे होऊन येती, तुझे भितर माझे मना दर्यावेल्या किरणांचो भाव. फुलां फुलां पोशीत आयलो, फुलां फुलां पोशीत आयलो, तुझे माझे प्रीतीचो गाव.
माझे राणी माझे मोगा, तुझे डोळ्यांचो ताठा.
माझे राजा माझे मोगा, तुझे नावाक जोडताना. फुलां फुलां पोशीत आयलो, फुला फुलांक पोशीत आयलो, तुझे माझे प्रीतीचो गांव, तुझे माझे प्रीतीचो गांव, तुझे माझे प्रीतीचो गांव.
कोकणातला असून दे, विरह सगळ्यांका सारखोच असता. फरक एवढो, मुंबईचा वायू कसो विरह व्यक्त करता. मी हुरहुरते मनात झुरते, दूर गेले पती, निळ्या आभाळी कातर वेळी. आमच्या कोकणातल्या बायकोचं विरोध विरह व्यक्त करता. कसा आता मुंबईत सासर त्याचा, गावाकडे इलेला, एक महिनो झालो, दोन महिने झाले, भाऊ नेऊक येत म्हणून तो वाट बघता, पण भाऊ कधी येते का कधी रजा मिळत, उताराची सोय होते तेव्हा तो येणार. पण या बिचारा वीरांसगळ्या व्याकुळ झालेला असतात. मग एक दिवशी काय होता, सकाळच्या वेळी दरवाजाच्या बाहेर झाडावर कावळो करकराक लागता. आता आम्ही म्हणतो कावळो भोंगळा मारूक लागलो, काव काव करूक लागलो, पाहुणे येणार. प्रत्येक वेळी होता असं काय नाही हो, बोला फुला गाठ असतात. मग एक दिवशी कावळो करकराक लागल्यावर मग बाय म्हणता कसा, कावळो कर करता कर करता शेगला बर, कावळो कर करता कर करता शेगला बर, वाट बघता घोवाची माघारीण, वाट बघता घोवाची माघारीण. मिरगाचो पावस इलो, तापली धरणी भिजवल्या, कोंबडीन घातल्यान धाकवटा, नणन रवली गुरवारीण, वाट बघता घोवाची माघारीण, वाट बघता घोवाची माघारीण, वाट बघता घोवाची माघारीण. तू तीन वेळा म्हणतात, मी तीन वेळा म्हणतात, हा शिष्य बरोबर असणार. आणखी एक विरहगीत कोकणातला ताईंच्याकडसून ऐकूया.
मिरगाचो पावस येयलो, मातयेचो वास येयलो, मिरगाचो पावस येयलो, मातयेचो वास येयलो, आईसाठी लगीन झालो, चार दिसांनी मुंबईत गेलो. मी हय एकला काय करू आता, याद तेजी येता माका, याद तेजी येता, याद तेजी येता माका, याद तेजी येता. केरवारे करते शांची तोडे घालते, केरवारे करते शांची तोडे घालते, घरासाठी मिया बाई मार मार मारते, पैसे मात्र बाई आईच्या नावान धाडता, याद तेजी येता माका, याद तेजी येता, याद तेजी येता माका, याद तेजी येता. ओ ओ ओ ओ रवळनाथाक मी बाय नवस केलंय, घोवाक माझ्या बाबा बेगीन बोलय. रवळनाथाक मी बाय नवस केलंय, घोवाक माझ्या बाबा बेगीन बोलय. जीवाक आता माझ्या कसा तरी होता, फाटे फाटे सुखी सुखी जाग माका येता, दिस कसं बसू जाता रात खाऊ येता, याद तेजी येता माका, याद तेजी येता, याद तेजी येता माका, याद तेजी येता. घो माझो वरसान गाव घराक येता, घो माझो वरसान गाव घराक येता, डोळे सुके जाय तो माका लागी घेता, आशेन माझ्या जीवाचा पाणी पाणी होता, याद तेजी येता माका, याद तेजी येता, याद तेजी येता माका, याद तेजी येता, याद तेजी येता माका, याद तेजी येता. ओ ओ.
गोची झाली आणि मगे तिच्यातून तो बाहेर कसो पडलो तर आपण बघूया या पुढच्या संवादामध्ये. कसं असतं, आमच्या कोकणात जगबुडी नदी आहे. त्या जगबुडी नदीक दर पावसाळ्यात पूर येतात आणि एखादा बापयो व्हावान जाता, एखादा बायल माणूस व्हावान जाता. गेल्या वर्षी त्या घाणेकराची सून पोटुसी होती, वेळ जवळ इली बाळंत होऊची, पण पूर इल्यामुळे थकडची एसटी हय येत नाही, अकडची एसटी थंय जात नाही. त्यामुळे टाचा घासून बाय तो गेला, देवा घरी गेला. पण सरकार दरबारी इतक्यो अर्ज विनंत्यो केला, पण कोणी लक्ष देत नाही. ठराव केला केलो आम्ही की नदीवर पूल बांधून द्यावा, पूल बांधून द्यावा, भेटलो सगळ्यांका, कोण लक्ष देत नाही. शेवटी झालं असं की आम्ही गावल्याने एक सभा घेतलो आणि त्या सभेत असा ठरला की सोय सुखान सांगून सरकार ऐकत नाही तर आपण असा करूया, आपल्या गावातल्या कोणीतरी एकान हे जलगुडी नदी जलसमाधी घेऊया, म्हणजे सरकाराचे डोळे उघडतील. ठराव सगळ्यांचा एक मतान पास झालो, पण ठराव पास झाल्यावरती जलसमाधी घेणार कोण? तू घे, तू घे, तू घे, हा चालला आपला. मग मी काय केलंय, मी गावचो सरपंच, आमचो गावात बर्वे मास्तर, तेका मी सांगलंय, मास्तर न्हू तुम्ही जलसमाधी घ्यावा, कारण तुम्ही कसे नामवंत प्रतिष्ठित नागरिक असाल, सरकारावर परिणाम होईल त्याचं. तर बर्वे मास्तर माका सांगता कसो, तात्यानू मुलांच्या परीक्षा तोंडावर आल्या आहेत, मी जलसमाधी घेऊन कसे बरे चालले, मुलांचे नुकसान होईल अभ्यासाचे. आता त्याचा पण बरोबर. मग मी आमच्या गावात तो बाबू सुतार तेका गाठलाय, म्हटलं बाबू तू आता नाही म्हणू नको, तू मनावर घे, तू जलसमाधी घे. बाबू सुतार म्हणता कसो, तात्यानू येडे काय खुळे तुम्ही, गावात तीन घरा बांधून घेतलीत मी, तीनवली घरा अर्धवट असत, मी जलसमाधी घेतलं ती ती घरा कोण पुरी करणार, ते पावसाळ्यात काय पावसाळ्यात भिजत बसणार काय ते, त्याचाही म्हणणं बरोबर. मग मी गाठलंय शिवा घाडी. शिवा घाडीचं दुकान असा भुशेरी मालाचा, किराणा मालाचा. मी त्याका म्हटलं शिवाजी, शिवा तू आता बघ मनावर घे, तू जलसमाधी घे. शिवा घाडी म्हणतो असो, तात्यानं तुमका काय समजता की नाही, अरे माझा भुशेरी मालाचं दुकान, डाळ तांदूळ गहू तेल सगळा लोक माझ्या दुकानातून घेऊन जातात, मी जर जलसमाधी घेतले तर दुकान बंद पडात, लोक उपाशी नाही मराची, वाटत काय सांगतो. शिवा गाडी पण तयार नाही. म्हणजे माझ्या मनात एक कल्पना येईल, आमच्या गावात एक पीटर फर्नांडिस नावाचो पोरे असो, चाळीस वर्षाचो तरुण बांड मराठी माणूस. मी त्याका म्हटलंय, पीटरा आता तू मनावर घे, नाही म्हणू नको, कारण तू मराठी माणूस तरुण बांड असोस, तू तू जर जलसमाधी घेतलंस तर सरकारचे डोळे उघडतील, काहीतरी होईल. तो पीटर माका म्हणता कसो, तात्यानू हांव तो हांव गोंयाचो, हांव काय मराठी माणूस, हेच्यो चार पिढ्यो हे रवत तरी माय सांगता मी काय मराठी माणूस, मी गोंयाचो. तात्पर्य सगळी लोक म्हणाली तात्यानू ह्या काय जमावचा नाही, आता असं करा तुम्ही सरपंच, तुम्ही यांचे पुढारी, तर तात्यानू तुम्ही जलसमाधी घ्यावा.
आता पुढारी म्हटल्यावरती नाही म्हणता येईना. लोक माका म्हणतात कशी, तात्यानू तुम्हीच करा, मुहूर्त तुम्ही ठरवा, तुमचं तुम्ही ठरवा. आता पुढारी म्हटल्यावर नाही म्हणता येणार नाही. मग मी सांगले त्यांका मुहूर्त मी ठरवतोय, चालत तुमका? लोक म्हणाली चालत. मी त्यांका म्हटलंय सगळ्यात उत्तम मुहूर्त आपल्या दृष्टीने म्हणजे महाराष्ट्र दिन एक मे. सगळे म्हणाले काय हरकत नाही. मगे तुमका सांगतो ही बातमी एवढी सगळीकडे पसरली की तात्या सरपंच जल जगबुडी नदी जलसमाधी घेणार म्हणून, आणि जकडे तकडे माका बोलावणी इली, हार तुरे सत्कार. ओ पेपरात बातमी इली, पेपरात फोटो पण छापून दिलो, पण त्या फोटो खाली माझा नाव होता म्हणून तो समजलो माझो, बाकी काय काळ्या वांढरासारखं दिसत होतो फोटो. पण ह्या सगळा झाला आणि गावागावात बोर्ड लागले हो, तात्या सरपंच जलसमाधी घेणार, जगबुडी नदीवर पूल होणार, तात्या सरपंच जलसमाधी घेणार, जगबुडी नदीवर पूल होणार. सगळीकडे बोर्ड लागले, जय जयकार माझ्या नावाचो. आणि तुमका सांगतोय बर्वे मास्तरान त्याच्यावर कविता पण केल्या. त्यांनी काय कविता केल्या? भले बुद्धीचे तात्या अमुचे पुन्हा नाही मिळणार. मी जिवंत असताना माझ्या माझं वर्षश्राद्ध पण करून टाकलं. असे होता होता तुमका सांगतोय एक मे जवळ इलो, एक मे जवळ इलो जवळ इलो आणि मग माझ्या जीवाची घालमेल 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 घालमेल. आता एक मे जवळ इलो, जलसमाधी घेऊची वेळ इली. मग म्हटलं आता काहीतरी आपणा हालचाल करूची होई. दोन दिवस रवले एक मेच्या आधी आणि तार इली मंत्रालयातसून. काय, जगबुडी नदीवरील पुलाच्या कामाला सरकारने मंजुरी दिली आहे, सबब जलसमाधीचा बेत रद्द करावा. आणि खाली सही होती सी एम, चीफ मिनिस्टर. परत गावात सगळीकडे आरडाओरडा, तात्या जिंदाबाद, तात्या जिंदाबाद. तुम्ही सगळं जलसमाधी घेऊची म्हटल्यावरती सरकारचे डोळे उघडले. ह्या आता सगळ्या तुमका सांगतोय रोज कोण नाही कोण जेवण जेवण बोलायचा, तात्या तुमच्यामुळे आता पूल होणार, तात्या तुमच्यामुळे पूल होणार, आमच्याकडे जेव घ्या. ओ माझ्या बायकोन आठ दिवस घरात चूल सुद्धा पेटवल्या नाही. असा सगळा चालू होता. आणि गावात माझा सत्कार सगळे चाललेलो. असा चाललेला असताना असताना एक दिवस मी गावातून घराकडे गेले. तर माका काय वाटलं, आता बायको एकदम खुश झालेली असाल, गावात माझा जय जयकार सगळं चालला म्हणून. म्हणून मी घराकडे निघालोय निघालोय, घराकडे इलय, दरवाजा उघडलंय आणि बघतोय, माका वाटला आता बायको हार घेऊन उभी असतली की आपल्या नवऱ्याचा एवढा कौतुक होता म्हणून. पण त्या झाला ना तर काय वेगळाच झाला. तर काय झाला तर तुमच्या समोर आम्ही बघूया.
इलास येवा येवा, आरती ओवाळते. मोठे पुढारी होऊन इलास ते. सुंग्या तप आरतीचा तबक घेऊन ये गो बाय. साहेब इले हत, आरती ओवाळते. साहेबांका आरती ओवाळतय.
हो खोया, काय झालं काय तुका? कशाक बोंबाटा उगीचच?
तुमका काय हिरो झाल्यासारखं वाटतं काय हो?
नाही.
जलसमाधी घेऊन निघाला होतास ते. सरकारची तार इली म्हणून बरा, नाहीतर माझ्या आणि माझ्या पोरांचा काही विचार केला होतास?
बघलास, मी मरतय त्याचा एका काय नाही, पोरांची काळजी आहे का? गो खोया, तू काय सांगतय माझा वाईच ऐक. हं, तुका सगळ्या सांगतय, मग करू नको. आणि तुम्ही पण ऐका. अगो काय हा, मी जलसमाधी घेऊची ठरवलंय. हा, जलसमाधी घेऊची तारीख मी ठरवलंय. खयची तारीख ठरवलंय सांग बरा?
एक मिनिट.
एक मे. आता माका सांग, कोकणातल्या खयत्या तरी नदी मे महिन्यात ढोपारभर तरी पाणी असतं काय गो?
गे बाय,
अगो मग या ढोपारभर पाण्यात तुझो साडेपाच फुटी नवरो कसो काय बुडतलो?
अगे बाय, हे माझ्या ध्यानातच नाही ला.
तुका सगळं सांगतय, तुम्ही पण ऐका. कसा झाला, ह्या एक मे जवळ येत रवलो आणि माका एकदम टेन्शन दिला. म्हटला आमच्या गावातले लोक एकदम चाप्टर हो, नदीत पाणी नाही म्हणून माय झय माका खायच्या तरी विहिरीत नेऊन सुद्धा डुबवती. म्हणून मग मी काय केलंय, प्रकरण म्हटलं आपल्या अंगाशी येता. आमच्या शेजारचो गो तो चंदू मांजरेकर, ओळखतस ना तू?
हा हा हा
त्या चंदू मांजरेकराक बोलावून घेतलं आणि त्याका सांगलंय, चंदू बाबा रे माझा एक काम कर. म्हणून तात्या करतय. काय काम हा? म्हटलं उद्याच्या उद्या सकाळी उठ आणि कणकवलीत जा. माका म्हटलं तात्या न्हू कणकवलीत जाय, मी गाडी भाड्याचा काय? म्हटलं मेल्या गाडी भाडा मी देतय, चाय भजी खा पैसे मी देतय, पण जा थंय. चालतंय म्हणा. म्हटलं काय करायचं? म्हटलं थंय जा कणकवलीत आणि कणकवलीच्या पोस्टासून एक तार पाठव आपल्या गावातल्या ग्रामपंचायतीच्या नावानं, आणि त्या तारेत लिहू की सरकारने जयगुडी नदीवरच्या पुलाच्या कामाला मंजुरी दिली आहे, सबब जलसमाधीचा बेत रद्द करावा आणि खाली सही कर सी एम म्हणून.
गे बाय, म्हणजे तुमच्या जलसमाधीची दखल घेऊन सरकार नमला म्हणायचा. आता तुम्ही खरे पुढारी झाला.
मग एवढाच बोंबाबोंब करत होत.
अगदी सीएमनी तार पाठवले काय हो? पण सरकारकडून तार इलीच नाही असं म्हणत होतास, मग त्या तारेत खाली सीएम लिहिला ता कसा काय?
अगो खुळ्या, तारे सीएम लिहिला म्हणजे चीफ मिनिस्टर नय, सीएम म्हणजे चंदू मांजरेकर.
हो हो,
माय माका बुडवूक निघाले होते. आपल्याकडे म्हण असा ना, केला तुका झाला माका.
झाला माका.
माका नाटक बघूक येवा, त्यावेळी पांडगुळी दवरिल्लो जोरात चालू होता. माका म्हणले मुंबईत इलास तर नाटक बघूक येवा, बायको घेऊन येवा, तिकीट काढू नको, मी तुमका पास देतले, माका भेटा. त्यावेळी मुंबईत आमच्या रवींद्र नाट्य मंदिरात तो प्रयोग लागलो होतो पांडगुळी दवरिल्लो. तर मी आणि माझी बायको, आज आमचो कमिशनर इलो की नाही माहिती नाही, एवढा सगळं दिसत नाही काय असं. तर आम्ही दोघं जण गेलो रवींद्र नाट्य मंदिरामध्ये पांडगुळी दवरिल्लो प्रयोग बघू. आणि एक अंक झाल्यावरती बायको म्हटला चल आपण मच्छिंद्र कांबळींका भेटून येऊया म्हणून. काम काय नाही होता, पण मच्छिंद्र कांबळींका मी भेटून जाऊ शकतो, बायको इम्प्रेशन आलो आणखी काय होया. आम्ही दोघा गेलो. पण तुमका सांगतोय राजकारणी लोक आणि नाटकातले लोक ओळख बरोबर ठेवतात. मगाशी सुद्धा हे राजकारणी भेटले होते, यांना काय ठाकूर कसं काय, आता मी तर त्यांच्या तुलनेत नगण्य, पण हे लोक बरोबर ओळख ठेवतात. तसे त्यांनी ओळख ठेवली नाही. आम्ही आज रंगमंडळात गेलो त्यांना भेटू, थोड्या ओळख हो ओळखले, शेअर बाजारवाले ना, नाव लक्षात नव्हतं, शेअर बाजारवाले ना म्हटलं होय. मग चाय मागवल्यानी मी बायकोची ओळख करून दिली. म्हटलं तात्यानू बायको घेऊन गेले ना, मी पास घेतला आणि तिकीट काढून आम्ही गेला होता. सांगले तात्यानू बायको घेऊन गेले नाटक दाखवू. मी सांगलं ही माझी बायको म्हणून. त्या मच्छिंद्र कांबळीनी एक अर्धा मिनिट माझ्या बायकोच्या चेहऱ्याकडे असं निरखून बघितल्यानी माका म्हणतो, मग कणकवलीत तुमच्या वांगडा होतो तो बाई कोण? कणकवलीत माझ्याबरोबर कोणी नव्हता, कारण मी दौऱ्यावर जाय तेव्हा आम्ही दोघा जाऊ, मी आणि माझा ड्रायव्हर, बाकी कधी तिसरो माणूस माझ्या ऑफिसचो पण नसा. पण त्यांनी इतक्या त्या निरागस नजरेने विचारलं, कणकवलीत तुमच्या वांगडा होते तो बाई कोण? तुमका सांगताय पायाखालची जमीन सरकली. तर काय सांगणार आहे त्यावेळी? मग आम्ही इलो, तुमका सांगताय परत दुसरो अंक तिसरो अंक गेलो भावान पाण्यात, आणि घरी इल्यावर तुमका सांगताय बोल नाही भाषण नाही. अशी सात वर्षा गेली, सात वर्षा. आता तुमका सांगा, त्या खोटा सांगून उपयोग नाही, कारण तो अभिनेता असा होतो, तो इतक्या त्यांनी छान अभिनय केला त्यावेळी कोण म्हणणार नाही खोटा अभिनय करता नाटक करता म्हणून. आणि तो गैरसमज सात वर्षांनी दूर झालो. दोन हजार आठ साली दादरला सार्वजनिक वाचनालय असा धुरू हॉल, थंय माझो पाचशे कार्यक्रम होतो. त्या कार्यक्रमामध्ये मच्छिंद्र कांबळींच्या मच्छिंद्र कांबळींच्या कडून हाच अनुभव झालेलो राजेंद्र पाटणकर आकाशवाणीचे, ते माझे निवेदक होते. ते राजेंद्र पाटणकर कार्यक्रम झाल्यावरती आमचे फॅमिली फ्रेंड असत ते, तर ते आणि मी गप्पा मारत होतो. तर सहज माझी बायको म्हणाली की राजेंद्र पाटणकरांनी, त्यांची बायको पण होती, माझ्या बायको किस्सो सांगितल्यानी असोच त्यांच्या बाबतीत घडलेलो. आणि मग माझी बायको राजेंद्र पाटणकरांका म्हणाली, हो आमच्या बाबतीत पण असाच घडला, आम्ही गेला होतो आणि त्यांनी असंच सांगितलं म्हणून. तेव्हा पाटणकर माझ्या बायको म्हणाले, वहिनी बोललास तर बरा झाला, ह्यो प्रयोग मच्छिंद्र कांबळींनी अनेक लोकांच्यावर करून त्यांच्या संसारात काडी लावून दिल्यानी हा, तेव्हा तुम्ही त्या काय मनावर घेऊ नको. सात वर्ष कशी काढली असती तुम्ही समजू शकता.
असं लगीन पण लावली. कार्यक्रम लय छान झालो, आमकां लय लय आवडलो. परत असो आयकपाक देखील आमकां आवडत आणि आमकां सो बोलावचो येवंक आमकां आवडत. आणि तुमकां सांगता, काल एका माणसाचो म्हाका फोन येयलो, तो ह्योच करता आमच्याकडे करशाल काय? म्हटलं आम्ही दहा जण असो काय म्हणाले हरकत नाही. तर ह्या यांचं सगळ्यांचं यश असा.
तात्यानो धन्यवाद.